नमस्कार मंडळी, झी मराठीवरील paru मालिकेत रोज नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. झी मराठीने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून paru मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये आदित्य त्याच्या खोलीत बसला असून तो काहीतरी बघताना दाखवण्यात आला आहे. तसं बघता बघत तो तुझ्या सोबतीची आस, तुझ्या डोळ्यातील प्रकाश, येईल मग जगण्याला अर्थ हे गाणं गुणगुणत आहे. तेवढ्यात प्रीतम तिथे येतो आणि त्याला डिवचण्याचा प्रयत्न करतो. पुढे आदित्य पारूचा फोटो समोर असलेल्या फाईलमध्ये लपवतो. तेवढ्यात आदित्यचा काका ती फाईल घेऊन अहिल्यादेवीकडे जातात. नंतर आदित्यला कळतं रूममध्ये फाईल नाही. तो घाबरून आदित्य अहिल्यादेवीकडे जातो. तितक्यात अहिल्यादेवी फाईल उघडताना दाखवण्यात आली आहे. नक्की आदित्यच्या मनातील मुलगी पारूच आहे हे आता अहिल्यादेवीला कळणार आहे. हे येणाऱ्या भागातच कळणार आहे. झी मराठी वाहिनीने हा प्रोमो शेअर करताना त्याला कॅप्शन दिलं आहे, आदित्यच्या मनात पारू असल्याचं सत्य समोर येईल का, असं कॅप्शनमध्ये म्हटलं आहे. आता मालिकेत पुढे काय होणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून लागली राहिली. आता अहिल्यादेवी आदित्यच्या प्रेमाचा स्वीकार करणार का हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.